फडणवीस कसे वाटतात राजकारणी म्हणून, मुख्यमंत्री म्हणून?
पूर्वी त्यांची प्रतिमा फार नवीन मुख्यमंत्री 2014ला झाले त्यावेळी उत्साही मुख्यमंत्री म्हणून होते. अलीकडं काय झाले की प्रशासनापेक्षा बाकीच्या गोष्टींच्यावर ते जास्त वेळ खर्च करत असावेत असं मला वाटतंय आणि त्यामुळं त्यांचा बऱ्याच गोष्टी त्यांच्याबद्दलच्या या वेगवेगळ्या समाजात बोलल्या जातात. असं झालं, तसं झालं. प्रशासक म्हणून त्यांना उत्तम ज्ञान आहे. कोणत्या वेळी कोणता निर्णय घेतला पाहिजे, प्रसंगावधान राखणं या गोष्टी त्यांच्याकडे जास्त चांगल्या आहेत, त्याबद्दल काही वादच नाही. त्यामुळं भारतीय जनता पक्षामध्ये ते आता एकमेव नेते आहेत. There are no other leaders. He is the only leader in Bharatiya Janata Paksha.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हेच
आणि बाकीचे कोणी प्रयत्नही करत नाहीत. <laughs>
की करू दिलं जात नाही.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. <laughs>
तुम्हाला काय दिसतं पण तुम्ही त्या वर्तुळात आहात सगळ्या पॉलिटिक्स.
नाही, कोणी धाडसही करत नाही.
अच्छा.
हा, करून दिलं जात नाही ते जरा जास्त पुढची स्टेज आहे.
<laughs>
प्रयत्नही कोणी करत नाही.
जयंत पाटलांना राग कधी येतो आणि तो आला तर ते काय करतात?
राग आला की लगेच रिॲक्ट करायची आवश्यकता नसते असं मला वाटतंय. राग आला तर तो आपण शेवटी कोणता प्रसंग आहे त्याच्यावर अवलंबून आहे. त्यामुळं लोक वेगळ्या पद्धतीने वागत असतात, बोलत असतात, रागवायचं कारण नसतं. आणि एखादी गोष्ट येतो ना, येतो, येत नाही असं कसं, मी माणूस आहे त्यामुळे राग येतोच, पण तो लगेच एक्सप्रेस करायला पाहिजे का नाही ते आपल्या सोयीनं ठरवायचं असतं.
राग येतोच नाही, येतो ना म्हणजे एखाद्याच्या वागण्याचा.
लगेच सगळ्या गोष्टी एक्सप्रेस करायची आवश्यकता नसते, प्रत्येकाला वेळ असतो. <laughs>
मग ते टप्प्यात कार्यक्रम तिथून आलं का? प्रचंड फेमस आहे ते वाक्य. म्हणजे आमच्या ऑफिसमध्ये पण असं जाता आता असं कोणी कोणाला केलं की म्हणतात टप्प्यात कार्यक्रम झालाय.
काय आहे की आपल्या रेंजमध्ये आला पाहिजे ना.
हा.
आपण निर्णय घेतल्यावर त्याचा त्याच्यावर परिणाम होईल तर तो टप्पा आला म्हणायचा. काही लोक टप्प्यात येतात, टप्प्यात नाही आले की थोडंसं वेळ लागतो काही गोष्टींना.
वाट बघायची, वेट अँड वॉच.
पण पृथ्वी गोल आहे, प्रत्येकाचा टर्न येतोच.
हा.
<laughs>
लोकसभेला काय झालं होतं? म्हणजे विशाल पाटलांच्या नावाला खरंच तुमचा विरोध होता? खूप चर्चा होती की चंद्रहार पाटलांचा प्रवेश तुम्ही केलात वगैरे.
चंद्रहार पाटलांची आणि माझी कधीही त्या काळात भेट झाली नाही. त्यांना शिवसेनेने तिकीट दिलं, ते का दिलं? तर काँग्रेस पक्षाने छत्रपती शाहू महाराजांना कोल्हापूरचं तिकीट डिक्लेअर केलं. कोल्हापूरची जागा शिवसेनेची आहे असं शिवसेनेचं मत होतं. त्यामुळे शिवसेनेची दोन्ही जागा कोल्हापूर आणि हातकणंगले ह्या शिवसेना लढणार असं ठरलेलं होतं. कारण का तर त्यांचे तिथं पूर्वी खासदार निवडून आलेले सदाशिवराव मंडलिक साहेबांचे चिरंजीव आणि इकडं धैर्यशील माने, त्यामुळे त्या सिटिंग आहेत त्या आम्हालाच मिळाले पाहिजेत जरी हे दोन्ही पक्ष सोडून गेले तर, असं शिवसेनेचा दावा होता. त्यात छत्रपती शाहू महाराज यांनी काँग्रेसकडून उभं राहायचं प्रिफर केलं.
शाहू महाराज.
त्यातून मग आमची पश्चिम महाराष्ट्रात एकही जागा मिळणार नाही आम्हाला, मग आम्हाला प्रचार करायलाच कुठं तुम्ही ठेवत नाही, मग आम्हाला आता काँग्रेसनं ती जागा घेतली तर आम्हाला काँग्रेसची जागा द्या, म्हणून त्यांनी सांगलीला जाऊन उमेदवारी घोषित केली. ते जायच्या आधी पवारसाहेबांच्या घरी संजय राऊत आणि काँग्रेसचे सगळे आणि मी, आम्ही त्यांना विनंती करायचं बरंच काम केलं. पण त्यांनी सांगितलं की ती जागा तुम्ही घेतली आहे तर आम्ही आता ही जागा घेणार. त्यामुळं थोडी अडचण झाली आणि त्यांनी जे उमेदवार आहेत पैलवान, त्यांना चंद्रहार पाटील, त्यांना उमेदवारी जाहीर केली. आता शेवटी मी महाराष्ट्रात 10 जागा लोकसभेला उभ्या केलेल्या, मला 10 जणांची काळजी होती. मग शेवटी उद्धवजींनी मला सांगितलेलं की जयंतराव तुम्ही काय करताय हे आम्हाला बघायचं आहे. माझ्यावर बंधनच आलेली, त्यामुळे मी चंद्रहार पाटलांचा प्रचार करण्याशिवाय दुसरा मला ऑप्शन, आणि आघाडी आहे ना, आघाडीचं कर्तव्य पण होतं, त्यामुळे मला त्यांचं काम करावं लागलं.
बरोबर.
पण महाराष्ट्रात 10 ठिकाणी आम्हाला शिवसेनेनं आणि काँग्रेसनं सर्व ठिकाणी सहकार्य केलं. त्यातले आमचे 8 निवडून आले, 9वी पण आली असती, थोडक्यात गेली जरा.
चिन्हामुळे तो सगळा थोडक्यात गेला. हे सगळं एका बाजूला असताना म्हणजे आपण आता आघाडीचा युतीचा विषय निघाला म्हणून कसे आहेत ठाकरे, कसे आहेत? का ठाकरेंसोबत कधी आघाडी कराल असं वाटलं होतं का एकदा?
ते बोलायला वागायला अतिशय चांगले आहेत, मला मैत्रीलाही ते फार चांगले आहेत मला त्यात.
ओके.
पण त्यांनी एखादी गोष्ट बोलून दाखवली की मग त्याच्यापासून ते बाजूला जात नाहीत. हा अलीकडच्या राजकारणी व्यवस्थेत थोडासा अलीकडच्या व्यवस्थेला हे मान्य होत नाही, पण ते एकदा ठरलं नाही हाच, पण त्यांनी असे अनेक हे होते की नाही मी त्याला आता कबूल केलंय, त्याला दिलेलंच आहे असं ते सांगायचे. मग तिथं ती उमेदवार मेरिट, बाकीच्या सगळ्या गोष्टी या नव्यानं समोर आल्या तरी ते त्यांचा निर्णय बदलायचे नाही. असा एक अनुभव लोकसभेला, विधानसभेला आम्हा सगळ्यांना आला. पण शेवटी म्हणूनच ते उद्धव ठाकरे आहेत. <laughs>
म्हणजे राजकारणामध्ये भावनिक असणं, हळवं असणं हे राजकीय दृष्ट्या गणितात जर आपण बघितलं तर थोडंसं मागे नेणारं असतं. तुम्हाला असं वाटतं म्हणजे ठाकरेंमध्ये ते आहे?
संधी साधूपणा नाही आहे त्यांच्यात.
अच्छा.
आणि जे दिसेल ते करून टाकायचं असं नाही आहे.
हम्म हम्म
ते बरंच डीप थिंकिंग करतात असं माझं मत आहे. आणि शिवसेनेला प्राधान्य समोर ठेवून त्यांचे ते निर्णय करत असतात. चुकतही असतील त्यांचे निर्णय, पण त्यांची थॉट प्रोसेस क्लिअर असते.
हम्म हम्म. ओके.
हां, ते काय इतर पक्षांना सोयीची नसेल ती, पण त्यांच्यासाठी ती योग्य असते भूमिका.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.